आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीमध्ये भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. आंबेवाडी कोलाड माजी सरप माजी सरपंच सुरेशदादा महाबळे, सदस्य महेंद्र शेठ वाचकवडे, उद्योजक मंगेश सरफळे आणि अन्य कोलाड विभागातील कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. सुरेशदादा महाबळे यांनी आपल्या भाषणामध्ये ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर अभी बाकी है, अभी टायगर जिंदा है असं प्रतिपादन केलंय.
दलवे साहेब, त्यांच्या समवेत आलेले जिल्ह्याचे अध्यक्ष साहेब, मी नावं घेण्यापेक्षा म्हणजे लवकर म्हणजे काय होतं नाव सॉरी, सर्व जिल्हाध्यक्ष, उपतालुका प्रमुख, उपाध्यक्ष, सर्व बसलेले मान्यवर मंडळी, या ठिकाणी तमाम माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सर्व महिला माझ्या शिवसैनिक प्रेमी, आज या ठिकाणी मी प्रवेश करत असताना अनेक लोकांना आपल्या डोळे उंच करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, सुरेश महाबळे एक व्यक्ती म्हणून एक गेला काय फरक पडत नाही असं वक्तव्य करत गेलं. ठीक आहे, मी आज समजून होतो, उपस्थिती थोडी कमी असली तरी उपस्थिती नंतर तुम्हाला दाखवून देईल. या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशी पासून मी नामदार हातनकर साहेब यांच्यामध्ये आम्ही प्रवेश केला. खामला खामला सुद्धा थोडीशी भानगड दंगामस्ती झाली तरी मागं आठवण आहे. या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष झाले साहेब, तिथे मोठी मोठी घटना असेल माझी इथे इथे बसले असतील फुगावाले, ते फुगाला माहिती आहे. रायगड जिल्हा राज्याची गाडी होती त्यांच्याजवळ, गाडी तेवढा संघर्ष झाला, तिथे आचारसंहिता लागली होती. आचारसंहिता होत असताना या ठिकाणी त्यांची गाडी काढण्याचं काम या सुरेश महाबलेंनी केलेलं आहे. ही वस्तू नाकारता येत नाही मित्रांनो, मी खरं आहे ते बोलतोय, मी टिपा टिप्पणी करणार नाही. टिपा टिप्पणी जरूर कोणाबद्दल बोलणार नाही, पण माझी व्यथा मांडतोय. सुरेश महाबले ह्यामध्ये का प्रवेश करतो शिवसेनेमध्ये त्याची मी व्यथा मांडताय. मी कोणा टिपा टिप्पणी करणार नाही, याची माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे. आपण जे माझे वाक्य तेच खरोखर घेत जा. आज तुम्ही आले का पत्रकार सगळे, माफ करा, मी विनंती करतो आपल्याला. या ठिकाणी एवढं करत असताना अनेक समस्या निर्माण झाल्या. विल्यामध्ये आपा म्हणून जायचे दोनशे लोकांनी गाडी फोडली. त्या टायमाला रात्री बारा वाजता सुरेश महाबले तिथे होते. आपण मग होते ते आता तालुक्याचे हे आहेत, कोण मला माहित नाही हो, तालुक्याचे कोण आहेत तुमचे? आपा मामूनकर हो, तालुके तालुक्याचे आपा मामूनकर कोण आहेत आता? आपा मामूनकर कोण आहेत? माजी तालुका प्रमुख. त्यांनी मला बघितलं, रात्री बारा एकच्या दरम्यान सांगितलं, त्यांनी दुपारच्या गाड्या असतात, संध्याकाळी सात वाजता गाड्या पडल्या. मी रात्री दहा बारा वाजता मी विल्यामध्ये गेलो. विल्यामध्ये जात असताना त्यांनी मला हेरलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गाड्या आल्या. गाड्या आल्यानंतर त्यांनी दोनशे लोकांचा माप आणला. खरोखर त्याला आभार मानले. त्यांनी मला पाहिलं, गाडीला हात लावला लागतो ना, सुरेश महाबले गाडीमध्ये बसलेले हात लावला राहून, त्यांचं मनापासून आभार मानतो. आपण या ठिकाणी अनेक संघर्षाचा निर्माण झाला माणूस आहे. त्यांनी संघर्ष पाहिले, आम्ही संघर्ष पाहिले, पण व्यथा माझी का म्हणतो मी सुरेश महाबले या वयात का गेले अशी व्यथा आहे. खूप मोठे केले, मला जर मोठे केले आता तर मी तीन चार वेळा सरपंच झालो. ठीक आहे, त्यांचं असं सहकार्य असेल, माझंही तेवढं सहकार्य असेल. माझी बायको सोबत झाली, पण दहा महिन्याचा अवधी दिला, दहा महिन्याचा. किती?
दहा महिन्याचा अवधी दिला. त्या अवधीमध्ये मला काही करू शकलं नाही. ती साधी माऊली होती, त्याच्या बाजूला बसणारी ते मलिदा खायचे, पण मला काही ती पाच कधी केलं नाही, कुठे लाचारी कधी पत्करली नाही. आणि संघटना उभ्या केल्या आंबेडी नाक्यामध्ये. कधी सगळ्या संघटना विचारा, माझी रिक्षा संघटना असेल, खोका संघटना असेल, आणि संघटना माध्यमातून मी केलं काम. कधी कोणाची एक रुपयाची लाचारी कधी केली नाही. बघ की नाक्यात नाही सांगतो तुम्हाला. माझी पत्रकार मित्रांनो, तुम्हाला जाहीर विनंती आहे, आणि संघटना उभ्या केल्या मी, पण संघटना तोडण्याचं काम पण ही व्यक्ती नको आहे मला. दुसरी हे चालेल, ठीक आहे, मला काय फरक पडत नाही. त्या संघटना निर्माण करणारा हा सुरेश मावळे आहे, त्यामध्ये बदल नाही. छोटासा माणूस आहे, पाना चुनाला लावणारा माणूस हा या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, और कुछ किए बिना किसी की जय जयकार नहीं होती. मित्रांनो, आज तुम्हाला सांगू इच्छितो, मला शेर आठवत आता शेर शेर म्हणणं माझे मित्र सगळे शाही कलावंत असतील, सगळे माझे मित्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी आभार मानतो. उपस्थित कमी असतील तरी सांगतो तुम्हाला, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, तब तक सब मेरे भाई बहनों का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा. आणि मी सांगू इच्छितो आपण पत्रकार मित्रांनो, माझ्या मी काही करू शकत नाही, पण ही चुणूक आहे, चुणूक आहे, ही चुणूक आहे एक. जब तक आसमान में चमकने वाली को चांद को कोई छू नहीं सकता है, आसमान में चमकने वाले को कोई छू नहीं सकता है. ऐकू हा बरोबर. हा या ठिकाणी गेली सत्तावीस वर्षांनी आंबेडकर नाक्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळाचा अध्यक्ष होतो. अचानक मला बाजूला ढकललं गेलो. मला काय परवा मी राजीनामा दिला, मला कोणी काढलं नाही, मी स्वतः राजीनामा दिला. सत्तावीस वर्ष आपण काम करतो क्षेत्रामध्ये, पण राजीनामा दिला. सत्तावीस क्षेत्रामध्ये काम करून राजीनामा दिला, सगळं केलं आणि दोन वर्ष झाले तुम्ही विचारत नाही. हा बाप झाला माणूस आहे, पण माझी विनंती भरत शेठ, तुम्हाला माझी विनंती आहे, आमदार महेंद्र थोरवे यांना विनंती आहे, आता मला टाकाव केला असता तरी मला तुम्ही टिकाव केलं, टाकावला टिकाव केलं, हे तुमचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आपण. हा आता तुम्ही एवढा वेळ माझी तुम्हाला विनंती आहे, महेंद्र थोरवे साहेबांच्या, महेंद्र थोरवे साहेब नाही आले, पण दळवी साहेब जरूर आले या ठिकाणी, ते मला बोलले, पण एक त्यांच्यावर सांगू शकतो, तुम्हाला माहित नसेल, मी आठ दिवसापूर्वी त्यांना भेटायला गेलो. माझी त्यांची परिचय जिल्हा परिषद परिचय त्यांचा आमचा नाचाचा कार्यक्रम होता दसऱ्याच्या निमित्ताने, त्याची पहिलीच माझी भेट गेली आता पंचवीस वर्ष झाली असतील, पण त्या टायमाला मला त्यांनी भेटायला गेलो, तापाने ते स्वतः फणफणले होते. फणफणत असताना त्यांनी मला दोनशे लोकांना हेरलं, आंबे इकडे या, आणि मला बाजूला बसवलं. ही वस्तू ती नाकात तयार झाली. मी वस्तू सांगतो, मी तुम्हाला टिपाटिपी करणार नाही. टिपाटिपी करायला माझ्या आयुष्यात कधी मी केलं नाही टिपाटिपी कोणाची. हे हेरलं मला. एक किस्सा सांगतो. उस्मान रोहेकर, हो रोहेकर साहेब, उस्मानजी, तुम्ही तुमची एक माऊली होती, मुस्लिम माऊली, कुठली माऊली, त्या काचेतनं त्यांनी बघितलं, कोणी महेंद्र दळवी, सॉरी माफ करा, महेंद्र दळवी केलं, त्या बाईला बोलून घेतलं. ती बिचारी लग्नाची पत्रिका द्यायला आली, लग्नाची पत्रिका ती पत्रिका दिलं, माऊलीचा चेहरा एवढासा बारीक होता. त्या माऊलीला आशीर्वाद करण्याचं काम या महेंद्र महेंद्र दळवींनी केलं आहे. वस्तू नाकारता येत नाही सांगतो. दोनशे रुपये बाजूला बसून घेतलं. काय त्यांचं संबंध मला? हा प्रेम, हा प्रेम. अनेक माझ्या शाळेत बसले, तशा काळावर बसलेले, काही उपस्थित नसेल, काही आनंदाला गेले, काही पंढरपूर गेले, काही बऱ्याचशा ठिकाणी थोडीशी हे झाली. आता आपली पण आहे, आज आठवडा बाजार पण आहे. ठीक आहे, मी सॉरी मान्य करतो, सगळ्या माझ्या बद्दलचा मनापासून आभार मानतो. पण एक विषय सांगू शकतो सांगू शकतो मी की आपण या ठिकाणी मला टाकाऊ झालेला माणूस तुम्ही टिकाऊ केला, हे माझं पुन्हा मी शब्द वाक्य करतोय. पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आता मला टाकू नका. उपयोगात हा हा टाकू देऊ नका. मी अजिबात तुम्हाला एवढी विनंती आहे आपल्याला. आणि या ठिकाणी टाकून टिकाऊ झाल्याबद्दल आपल्याला सर्वांना मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मला बोलू दे ना, माफ करा, मला बोलायचं आहे तुम्ही नंतर बोला, तुमचं लोकांचं माझं लोकांचं बोलायचं माझं म्हणणं आहे. दादा हे नको, हे काही बाजूला बोलून बोलतोय. दादा एकटा नाही, एक तो टायगर आहे. बचेगा तो और भी रहेगा, बचेगा तो और भी रहेगा. ये तो टेलर है, टेलर, ये तो टेलर है, अभी पिक्चर बाकी है. ये टेलर है, अभी पिक्चर बाकी है. पत्रकार मित्र राजेंद्र, माझं गरीबाचं लिहा, तुम्ही मोठ्या माणसाचं लिहिता, माझ्या गरीबाचं लिहा हो. गरीब इंसान आहे, गरीब इंसान आहे जरा. पण त्यामुळे मी हात जोडून करतो, माझं वाक्य एक एक लिहा सांगतो. त्या ठिकाणी केव्हा कुठल्या गोष्टी संघर्षाची कधी परवानगी केली नाही मित्रांनो, कुठली परवानगी केली संघर्षाचा मी निवड झालाय. पानाला चुना लावतो, की पानाला चुनामध्ये किती रंग आहे तुम्हाला माहिती आहे, पान खातात मला माहिती आहे. पानाला चुना माणूस ते वापरलं टाकलं, वापरलं टाकलं, फेकलं. टिकाऊ माणूस आहे, टाकाऊ नाही. टाकावर टाकलं टिकाऊ केलं म्हणून त्याचा मला आभार मानतो. आपण जर